जिल्ह्यातल्या शाळा लवकरच सुरू होतील, पण त्यापूर्वी ज्या शाळा गळत आहेत त्यांची छप्पर दुरुस्ती आणि मुलांना त्रास होऊ नये यासाठी कामं सुरू आहेत, अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली. ज्या ठिकाणी तक्रारी येत आहेत त्या ठिकाणी 24 तासाच्या आत काम सुरू करू, अशी ग्वाहीच आमदार निलेश राणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
माझ्याकडे येत आहेत, जसं पाटगावाचं आलं, तिकडे आपण 24 तासाच्या आत मटेरियल आणि काम सुरू केलं. जिथे जिथे आम्हाला तक्रारी, जसं मागे मी आमदार पण नव्हतो, कांदळगावचं आलं, कांदळगावचं काम आपण सुरू केलं. पाटगावातलं आलं, पाटगावातलं काम 24 तासात सुरू केलं. कुठे पावसामुळे किंवा परिस्थिती गंभीर असल्यामुळे कुठे रस्त्याचं, आता मी आणि सामंत साहेब विरणला पण जाऊन आलो, तिकडे वाहतूक बंद झाली होती मुलांना शाळेत जाण्यासाठी आणि काही फोर व्हीलर पण धड जात नाही अशी परिस्थिती. तिकडेही आज आम्ही जिथे जिथे आमच्याकडे साहेब स्पेसिफिक आम्हाला कोण लोकं सांगतायत 24 तासामध्ये कामं सुरू होत आहेत. मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका, आपले प्रतिनिधी असतील, आपले वार्ताहर असतील, त्यांना विचारा. आणि दर्जेदार काम, नुसतं मला चांगलं पण कोण बोलावं त्याच्यासाठी नाही, दर्जेदार कामं होत आहेत. आपण पण तक्रारी आल्यानंतर आम्ही करतोय. जसं मी बोललो, आरोग्यसेवा, शाळा दुरुस्ती आणि विजेचा प्रश्न हा आपल्याकडे फंडच आपल्याकडे इतक्या वर्षापासून कोणी मागणी केली नसल्यामुळे, कमी पडत असल्यामुळे कदाचित ही तफावत आपल्याला दिसते. ती तफावत नसावी ह्याच्यासाठी आम्ही पावलं टाकतोय. पण स्पेसिफिक तक्रारी जिथे येत आहेत तिथे आम्ही 100% 24 तासाच्या आत कामं सुरू करतोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.